कस संघटनेचं शिवसेना पक्षाच पहिलं अधिवेशन आपण श्रीनाथ नावाने ना पण इतिहासामध्ये दोन अडीच पाठी मग आपण जे फारच मैदान घेतलं त्यानंतर मला वाटत नाही की एवढं मोठ मोठ्या प्रमाणात मोठं मैदान झालेलं असावं त्यानंतर खरखर अं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कृष्णाजी शिंदेसाहेब व नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे जे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत तुम्ही बघितलेलं आहे सगळे अपडेट बघितले आहेत पक्षीचं कशा पद्धतीनं असणार कशा पद्धतीनं मैदान होणार आहे या सगळ्या तुम्ही पक्षीचं स्वरूप सगळं बघितलेलं असेल सर तर नऊ तारीख जाहीर केलेल्या प्रत्येक ठिकाण या दोन चार दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगला चांगलं मैदान बघतो तिथं आपण मैदान आयोजित करण्याचा प्रयत्न करतोय कारण आपल्या ह्या तीन फेरेच्या मैदानाबरोबर दुसरं जे मैदान आहे जो आपला उत्तर भाग आहे सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे कर्नाटक असेल ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या तीन फेऱ्याचं आपल्या इकडं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे तशी त्या भागातील लोक प्रेक्षकांमध्ये जनरल मैदानाची जास्त प्रमाणात आवड आहे असे दोन्ही मैदाने एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतो आणि म्हणून आपण तासगाव हे ठिकाणी होते की आपल्या लोकांना पण तिकडच्या लोकांना पण की सेंटर व्हावं प्रेक्षकांची पण जास्त अडचण होणे आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होणे आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतो की ते मैदान मिळावं आपण आपलं तीन फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असेल तशी दोन्ही मैदाना एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार त्याचबरोबर श्वान स्पर्धा आपण ग्रामीण खेळ आहे शेतकऱ्यांच्याच घरामध्ये श्वान जास्तीत जास्त रेसचे पाळले जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात म्हणून आपण श्वानच्या स्पर्धा तीन फेऱ्याचं मैदान आणि जनरल मैदान अशी हे एक स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत माझं पहिल्यापासून उद्देश एकच आहे पहिल्या मैदान जर बोलत असतं माझं तर उद्देश एकच गोवन संवर्धन म्हणजे आपण टॅगलाईन करून प्रत्येक आपलं हँडवेल बाहेर काढतो मला वाटत नाही की आज हे माझं चौथं मै चौथं मैदान आहे दोन वर्षामध्ये चार मैदानं भरून येतात याच्या पूर्वीतून परावटी असतील असं मला वाटत नाही कारण सहा ॲव्हरेज प्रमाण जर पण प्रत्येक सहा महिन्याला एक आपले मैदान बरोबर जे आपलं दोन थारचं मैदान झालं तर आपलं थार द्यायला गेल्या ते एक मैदान एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये मध्ये झालं त्यानंतर जनरलचं ट्रॅक्टरचं मैदान दहा लाख रुपये ट्रॅक्टर त्याही ते एक मैदान झालं त्यानंतर थारचं जनरलचं एक मैदान झालं आणि हे चौथं मैदान म्हणजे दोन दोन वर्षाचं जो चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्ष असेल पक्षाच्या वतीनं हे आज आपण बरवतोय आणि ह्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी पुन्हा होणारा खर्च ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्ही माझ्या म्हणजे जास्त तुम्हाला समजते या बरे क्षेत्रात होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च ह्याचा तळ्यामुळे कुठं आणि किती लागतोय हे तुम्हाला माहिती आहे तर मग माझा ह्याच्या पाठीमागा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे खरखर ज्या गायीला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो जिला खरखर तिची जागा देवघरामध्ये असते ती कुठंतरी आपण ह्या जर स्पर्धेच माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसती स्पर्धेला मधल्या काळामध्ये तर ही बैल किंवा गायी आपल्याला दहा पंधरा वर्ष दाखवायला आली असती पुढच्या पिढीला ज्या पद्धतीने आपण आज डायनासोर दाखवतो चित्रामध्ये आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही आमच्या तालुक्यात पलूस कडेगाव तालुक्यामध्ये अशी मी शंभर गाव दाखवू शकतो तिथं की जे गाव शंभर टक्के पाना स्थळ आहे शंभर टक्के उसाचं क्षेत्र आहे गावात नदी गेलेली आहे पण त्या गावामध्ये एक ना ते दोन बैल जुठे ते फक्त सांभाळले म्हणजे शेव म्हणून घरात सांभाळले आता बैलाची जी, जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली ट्रॅक्टर असतील अजून अनेक प्रकार आहेत गोष्टी आहेत ती सगळी कामं अवजार करायला त्यामुळे गायी बैल वापर म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी आला आणि बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी व आपल्या दारात गाय बैल सांभाळतील म्हणून जास्तीत जास्त ह्या स्पर्धेना चालना देणं हाच ह्याच्या पाठी माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही आज कुठलीही इलेक्शन नाही कुठली निवडणूक नाही आहेत निवडणूक पंचायत समिती आहे जिल्हा परिषद आहे पण मी काही निवडणुकीला उभं राहणार नाही तर मग कुठलाही माझा स्वार्थ नाही कि त्या ह्या स्पर्धा घेऊन बाबा एखादी निवडणुकीला समोर जायचे किंवा चार पैसे मिळवायचे ते तुम्हाला पण माहिती की ह्या स्पर्धेत काय होणार कारण प्रवेश फी आणि बक्षाची रक्कम जर काढली आपण तर ही बरी बरीच मोठी तफावत आहे ह्या हो दोन्ही गोष्टीमध्ये मध्ये त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की माझा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे दादा चला, चला, चला। दिसतय का आता मला ज्या पद्धतीनं आपण जसं पोस्टर बाहेर बाहेर निघाले म्हणजे मी माझ्या सोशल जे बॅनर जस तुम्हाला माहिती की गेल्या वर्षी त्या पक्षीमध्ये कुठलीही कमी झाली नाही मला अनेक ठिकाणी ऐकायला मिळते की एक नंबर दोन नंबरला हे पक्षी जाहीर केलं पण देताना काहीतरी वेगळं दिलं माझ्या मैदानात असं काही होईल का नाही माझ्यापेक्षा तुम्ही आणि प्रेक्षक सांगू शकतील मागच्या जे एक थार असताना आपण दोन थार दिले आमच्या फाउंडेशनला त्या पद्धतीनं आज जी बक्षीस जाहीर झाली त्यात कुठलीही एकही बक्षीस किंवा ही, एक ही की की टू व्हीलर गाडी किंवा कुठलंही बक्षीस कमी होणार नाही पहिल्या क्रमांकाला आपण फॉर्च्युनर गाडी ठेवली टोयटोची दोन नंबरला थार ठेवली जी पहिल्यांदा मागच्या वर्षी एक नंबरला होती तीन चार आणि पाच क्रमांकाला अनुक्रमान असं मोठा लहान लहानचे तीन ट्रॅक्टर ठेवलेत त्यानंतर बुलेट आहेत सातवा नंबर अं सातवा आठवा नववा दहावा टू व्हीलर आहेत या कुठल्या कुठल्या आहेत तुम्हाला मी त्यानंतर हे करून पाठवतो तुम्हाला त्यानंतर प्रत्येक गटात येणाऱ्या एक एफ डिलेस गाडी आहे म्हणजे प्रत्येक गटात पहिला नंबर आहे गट पास आणि क्वार्टर फायनलला एक ते दहा क्रमांकातल्या प्रत्येकी सगळ्यांना समान बक्षीस एकवीस हजारांनी गदा दिलेली आहे ते जो राऊंड तो पळल त्याला जे बक्षीस मिळेल क्वार्टर फायनल क्वार्टर फायनल त्यालाच बक्षीस त्याला अशा पद्धतीने संख्या स्वरूप शॉन बद्दल आमची चर्चा चालू आहे शॉन काल बरेच लोक येऊन गेले आज सांगलीचे काही लोक येणार आहेत त्यांच्यावर चर्चा करून मग पण स्पर्धा होणार आहेत त्याचे बक्षीस कशी असतील त्याचं स्वरूप कसं असेल हे आपण दोन दिवसात ते पण जाहीर करू आपण दादा महाराष्ट्रातलं तीन फेऱ्यातलं सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल कारण एक फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेलं आहे प्रथम आहे का एवढं मोठं बक्षीस ठेवण्यात माझ्या पाठीमागची प्रत्येक मी तुम्हाला कुठलाही प्रश्न मला विचारला माझ्या भावने पाठीमाग कुठलाही स्वार्थ नसणार आहे माझी भावना एवढीच आहे आणि मी स्वतः स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर ही मानली उदय सामंत साहेबांच्या समोर मानली की या परवा परवा असं नाही ज्या क्रिकेट स्पर्धा होत आहेत वेळोवेळी आपण बघतो टीव्हीतल्या की क्रिकेटला शतक मारल्यानंतर कुठं बॉडी गाडी असते बीएमडब्ल्यू गाडी तिथे साईडला मांडलेली असते अशा पद्धतीने आपले फॉर्च्युनर आपल्या शेतकऱ्याला मिळते अशी मी एक इच्छा व्यक्त केली शिंदेसाहेबांनी समोर की क्रिकेटरला खेळभर हा पण खेळ आहे तो पण खेळच आहे क्रिकेटरला जर ऑडी बीएमडब्ल्यू मिळत असली तर आमचा शेदकरे का शेतकरी काय असे फॉर्च्युनर मधून फिरू नये थार मधनं फिरायला पाहिजे ही माझी इच्छा होती माझी मी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून ती पूर्ण केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये फॉर्च्युनर काय शेतकरी पूर्ण आज ही फॉर्च्युनर गाडी कोण येणार आहे आज तुम्हाला पण माहित आहे मला पण माहित आहे सामान्य शेतकऱ्याच्या दारा सुद्धा ही फॉर्च्युनर जाऊ हो शकते आज आपण एकच ही पद्धत बघतोय दुसऱ्या पद्धतीसाठी सुद्धा फॉर्च्युनरच आहे शिवास स्पर्धेसाठी जरा माझ्या डोळ्यात आहे की ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस ठेवायचं ते पण शेतकऱ्याच्या घरातच जाणार आहे म्हणजे शेतकऱ्याचं कुठल्याही कुठल्याही बाजूने विचार केला तरी शेतकरी आज आपला फायद्यात जा आला पाहिजे आणि आज तुम्ही मला वेगळं काय सांगायला नको कि आपले जे स्पर्धा जाहीर झाल्या आपल्या त्यावेळी पासून श्या पद्धतीमध्ये असेल किंवा जनरल असेल किंवा श्वान मध्ये असेल बैलांचे असतील शहा कुत्र्याचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात चालू झाले हे तुम्हाला पण माहिती पण व्यवहार चालू झाला बैलांचा म्हणल्यानंतर शेतकऱ्या दारातलाच बैल कोणतरी जास्त किमतीने घेऊन चाललाय घेऊन चाललाय म्हणजे त्याला परवडतोय म्हणून घेऊन चाललाय ह्यातनं काय जरी झालं फिरून तरी शेतकऱ्याच फायदा होणार आहे त्यामुळे ह्या स्पर्धे पाठीमागचा उद्देश आहे की आहे की खूप संवर्धन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा जा, शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे कारण शेतकऱ्याच्या घरामध्येच बैल जन्माला येतो किंवा बैल सांभाळला जातो शेतकऱ्याच्या जा घे घरामध्ये पैलवान तयार होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सैनिक भरती होतो अशा दोन तीन गोष्टीचे एक विषय आम्ही अं प्रामुख्यानं त्याला हात घालून आता मागच्या तुम्ही दोन महिन्या पाठीमाग बघितलं असेल शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये एक बाराशे युवकांनी जाऊन तिथं रक्तदान केलं सैनिकांसाठी आज गोवन संवर्धनाचा विषय शिवसेना पक्षाने हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रासाठी काम चालू आहे म्हणजे अशी शेतकऱ्यांचे जिवाळ्याचे निगडीचे विषय आहेत ते संपूर्ण पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त त्याला कशी चालना मिळेल या दृष्टीने प्रयत्न करायचा पाटी कुठे असू शकते चार दिवसांनंतर मी जाहीर करतो त्यात तुम्हाला माहिती बरेच प्रोसेस आहेत त्याला परवानगी असेल शेतकऱ्यांची संमती असेल आता तीन पेऱ्याच्या मैदानाला जागा कमी लागते पण जे जनरल च मैदान आहे त्याला दोनशे तीनशे एकर जरी क्षेत्र का असलं तरी ते कमी पडते त्यामुळे या दोन्हीच्या साठी जे अनुकूल अस मैदान मिळेल आणि त्या मैदानवर प्रेक्षकांबरोबर आपल्या नंदीला सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे त्या अशा पद्धतीचं मैदान आम्ही ओढतो ते उद्या परवाशी मी जाहीर करेन माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेक्षकांवर कंट्रोल कशा पद्धतीने असणार कारण सर्वात मेन मुद्दा म्हणजे अन्याय होऊ नये त्याचा प्रयत्न कसा संपूर्ण कमिटी घेणार अं तुम्ही मागच्या माझ्या बहुणीच्या मैदानामध्ये बघितलं असेल अन्याय तर होणार नाही शंभर टक्के तुम्हाला पण माहितीये की कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही पण प्रेक्षकांनी कंट्रोल आमच्या आहे प्रेक्षकांनी पण समजून घेतलं पाहिजे मैदान आज आपल्या क्षेत्रामध्ये इतिहास घडवायला लागले आणि या मैदानाला गालबोट लावायचा किंवा नाही लावायचा कारण जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे मी आयोजक म्हणून मला जर विचारलो तर मी काय सगळी जबाबदारी घेणार नाही पन्नास टक्के जबाबदारी प्रेक्षकांची पण आहे की शिस्तबद्ध मैदान पार पडलं पाहिजे त्यासाठी मी आता एक स्क्री, स्क्रीन स्क्रीन लावलेली होती दोन स्क्रीन लावते त्यातनं प्रेक्षकांना ते व्यवस्थित निकाल दिसावेत म्हणून दोन स्क्रीन लावून लाईव्ह करायचा माझा प्रयत्न आहे पण एवढ्या ठिकाणी लाईव्ह होणार का नाही मला माहित नाही पण जास्त बऱ्यापैकी वयस्कर असतील जे शेतकरी आपले बांधव आहेत त्यांना घरात बसून त्या स्पर्धा बघता आल्या पाहिजे त्यामुळे मग त्या दोन वेबसाईट म्हणजे दोन साइड तयार करून एका साइडला तीन फेरी असते एका साईडला जनरल चॉनच प्रेक्षक वेगळे काही नियोजन करायचं ते पद्धतीने नियोजन करणार दादा रुस्तुम हिंद मैदान झालं त्या दिवशी एक वर्ष गॅप पडला सर्वांची इच्छा होती की चंद्रहात पाटील दादाने अजून एकदा मैदान पुकरावं आणि ते सांगितलं होतं की फोरचुनचं मैदान मागल्या वेळी चर्चा झाली होती फोरचुनचं मैदान पुकारलं गेलं तेच मैदान पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध करून दाखवलं कुठलं मैदान पकडलं फॉर्च्युनरच म्हणजे मी तुम्ही बघत असताना तीन फेऱ्याचं मैदान म्हणून बघताय मी बघताना तीन फेऱ्याचं मैदान असू किंवा जनरल मैदान असले मी ही दोन्ही मैदान माझा उद्देश सांगितलं तुम्हाला गोव्या संवर्धन झालं पाहिजे मग ह्या माध्यमातून असते किंवा त्या माध्यमात असतो आता मी सुरुवातीला सांगितलं की दोन वर्ष चार मैदान घेणारा मला वाटतंय एक दुसरा अख्या भारत देशामध्ये कोण माणूस नसतो की एवढे मोठ्या प्रमाणात चार मैदाना दोन वर्षाने घेतली म्हणजे सहा महिन्याला एक मैदान घेतले अशा पद्धतीचे मैदान ह्याच्यापूर्वी कधी झाले वाटत नाही आता तीन फेऱ्याचा नंबर दोन वर्षानंतर आला पण मधल्या ह्याच्यात दोन मैदाना जे रद्द झाली की पण तुम्हाला माहित असेल त्यालाही बक्षीस असे ठेवून माझा उद्देश जो आहे तो साध्य करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय गोवन संवर्धन झालं पाहिजे खरखर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपल्या स्पर्धा झाल्यापासून भावनीचं मैदान झाल्यापासून बऱ्यापैकी लोकांनी मी बाहेरच जास्त सांगत नाही पण माझ्या गावामध्ये जिथे एक बैलगाडी होती तिथे दहा बारा बैलगाड्या झाल्या स्पर्धेतल्या असं सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी त्या क्षेत्राकडे म्हणजे शर्य क्षेत्रात म्हणणार नाही मी पण बैल सांभाळले असेल किंवा गाय सांभाळायची जास्तीत जास्त ओढा तयार झाला बसकी संकल्पना नाही जे ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या जेवळाच्या जे निगडीत आहेत त्या गोष्टी हिथून पुढे पुढच्या काळामध्ये अजून एक प्रकार आहे तिथं मी जाहीर बोलपणे बोलत नाही पण त्या स्पर्धा सुद्धा तिथं होणार आहे कारण त्याच्यावर जरा बऱ्यापैकी अजून त्या परवानगीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी झाल्यानंतर मग ते मी जाहीर करणार आहे पण शेवटी श्वान जरी असलं तरी श्वान सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्ये जाईल श्वान कुठलं तुमचा मुंबईत नाही किंवा नाही येणार नाही कुठल्या तरी उद्योगपतीच्या घरात नाही हे शेतकऱ्याचे म्हणजे शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचे आवडीचे जे विषय आहेत ते जास्तीत जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करतो त्याला आता पक्षाचं स्वरूप पाहता महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा लांबून नंदी येणार तर त्यांची आदल्या दिवशी राहण्याची वेगळे सोय म्हणतो तिथे त्यांची राहायची जेवणाची ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत ते फक्त राहायची जेवणाची नाही त्यांना ते बाबा त्यांच्या नंदीला ज्या गोष्टी काय लागत असतील चारा असेल किंवा काय असेल त्यांनी इथं आल्यानंतर त्यांनी काय कुठंतरी फिरलं पाहिजे असं काही करणार ना ना ना। नाही त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी सगळ्या कुठलीही गोष्ट कमी नसणार आहे व्यवस्था व्यवस्था अगदी अगदी चांगली असणार जेवणाची दिवस जरी आधी आली तरी त्यांच्या अगदी उत्तम प्रतीची व्यवस्था करणार मैदानी संपूर्ण सर्व सर्व मैदान म्हणजे सगळं मैदान त्यांची संघटना जी आहे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे मी त्यांना बोलवलं होतं आणि हे मैदान जाहीर करायच्या आधी माझ्यावर सगळ्या माझं सगळ्यांच्या मैदान करणार आहे ना पण हे पक्षाचे होते असं सगळ्यांनी संबंधित दाखवली फोन पण चालू झाले संघटनेतल्या माझ्या माझ्यावर रात्रीच मला आपले आनंदराव फोन आता परवा दोघा देवांचे फोन आले सगळ्यांचे फोन झाले आणि सगळ्यांनी संमती दिलेली आहे त्या नियमाप्रमाणे जे बऱ्यापैकी बऱ्यापैकी त्यांच्या नियमाप्रमाणे हे मैदान पार पडेल कुठेतरी घेतले त्यानुसार जास्त होऊ शकते तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करून प्रवेश तुम्ही फक्त एका बक्षीचा विचार करताय आज खालच्या पक्षींची संख्या जर बघितली तर जी गटात येणाऱ्या गाडीचा विचार केला किंवा हे दहा बक्षीस क्वार्टर फायनल तर ह्याचा कुठं दळ मिळ लागत नाही हे त्या सर्व ह्याच्यापर्यंत एक टक्क्यातला पॉईंट वन टक्के प्रवेश फी घेतलेले आहे पण ह्याचा फायदा परत मी सांगते तुम्हाला की परत हा शेतकऱ्यालाच फायदा आहे हे प्रवेश फी कमी ठेवणं ही शेतकऱ्या शेवटी शेतकऱ्याला ह्याचा फायदा होणार आहे म्हणजे इथन पुढे माझं एवढंच म्हणणं आहे की इथनं पुढे ही पद्धत प्रता पडली पाहिजे आज आज दे दे ता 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 की आज तुम्ही एकटा काय तर आज कमी झाली पाहिजे तुमच्या स्पर्धेची अशा पद्धतीने काही गोष्टी आपण अशा करण्याचा प्रयत्न करतो की त्याची प्रथा पडली पाहिजे प्रथा तयार झाली पाहिजे की जास्तीत जास्त करून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल बैल मालकांना फायदा होईल आता सर्व बक्षीस एकत्रित केल्या तर एकूण बक्षीसांची रक्कम काय पण नाही सांगणार मी तुमचं तुम्ही ते कॅल्क्युलेशन करा कारण त्याचं पण आम्हाला माहित नाही पण मी मला आपल्या इकडेच असं नाही पण जनरल पद्धतीला शून अजून एक जे प्रकार मी घेणार आहे त्या प्रकाराला मी नाशिक जवळजवळ दीडशे टू व्हीलर लागतो दीडशे टू व्हीलर लागतो तुम्हाला परवा दिवशी आम्ही तेव्हा बसलो होतो इथं ज्या दिवशी नऊ तारखेला परवाच्या आपलं पोस्टर बाहेर पडलं उतर उतर आपका का तर म्हणजे ह्या नऊ तारखेला पोस्टर बाहेर पडलं पाहिजे पुढच्या नोव्हेंबरला नऊ तारखेला मैदाना आणि सकाळी आम्ही दहा वाजता इथं बसलो होतो की आज आपण काय पण करून पोस्टर बाहेर आपलं बक्ष्यांचं बाहेर काढायचं ह्या दोन तीन आमचे सहकारी मित्र आहेत हे गटाचा त्यावेळेस काहीच विचार विषय नव्हता आणि अशा जनरलला शॉनला आणि अजून एका पद्धतीला टू व्हीलर हा विषयच नव्हता म्हणजे टू व्हीलर जे ह्या खालच्या विषय काय नव्हता पण त्यांनी असं एक सुचवलं की गटात जर का आता ही जी वरची बक्षीस आहेत दहा बक्षीस आहेत आता ज्या तुमच्या सहभागात ज्या गाड्या की बघ शंभर दोनशे गाड्या चांगल्या असतात की बाबा ते त्यांच्यात कोणतरी बक्षीस घेऊन जाणार मग मी म्हटलं तुमचं ते पेडगावला कशीगावला बाराशे काहीतरी गाड्यांची नोंद झाली मग शंभर दोनशे जरी ही मालक जर असली की जी त्यांची चांगली पळते मग ती बाकी बाकीची आठशे हजार जणांचं काय चालते काय नाही म्हणजे तिथं एक नाद म्हणून ती जोपास मग तिथं तिथे जायचं त्यांना नशिबाची परीक्षा घ्यायची मागा न्याय असं त्यांच्या बोलण्यात आलं मग परत आम्ही दोघं आमचे संघ फाउंडेशन मध्ये त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून अगदी तीन ते चार मिनिटात निर्णय घेतला की आपण असं पद्धतीने व्हीलर देऊ म्हणतो ची संख्या काढली आणि आपल्याचे का ह्याची नाही पद्धतीने जनरल मध्ये किती लागतील परत शिवान मध्ये किती ते एकशे पन्नास टू व्हीलर लागले एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार किती तुम्ही रक्कम ती काढा ते आम्ही एका पाचच मिनिटात निर्णय घेतला एकशे पन्नास बहात्तर हजार केल्या आम्ही आणि पाचव्या मिनिटात गाड्या ठरवल्या पण मात्र ह्याचा फायदा आम्हाला म्हणजे दोन तीन नंबरच्या फळी ते जे बैल मालक आहेत त्यांना होणार तो इथं आल्यानंतर मग एका नात्या मागा गेला तर पुढच्या एखाद्या मोठ्या मैदानात जायची त्याची इच्छा होणार त्यामुळे आम्ही लगेच चार पाच मिनिटाचा निर्णय घेऊन तो कागदावर आणून तो आम्ही बाहेर पण टाकलो म्हणजे गट पास करणाऱ्या जे बैल जोडी आहे तिला एक टू व्हीलर मिळणार आहे म्हणजे तुम्ही साधारणतः एक बहात्तर हजार म्हटलं रक्कम रकां। प्रायमरी रक्कम सांगितली म्हणजे प्रत्येक जो बैलगाडी मालक आहे त्याला छत्तीस छत्तीस हजार रुपये वाटून येणार मग गट पास केला तर तो छत्तीस हजार केल्यानंतर बरोबर का सामना झाल्यास गटपास झाल्यानंतर ते दोघांनी समंजसपणानं आपापलं मग तिथे चार चार मालक हा चार मालक ती त्यांच्या त्यांनी समंजसपणानं समजून घ्यायचं आणि तिथं त्यांच्या त्यांनी लगेच ते बक्षीस काय असेल तिथे त्यांचं त्यांनी ठरवून आपलं कोणी घ्यायचं बक्षीस काय रक्कम करायचं त्यांच्या त्यांच्या स्तरावरती गोष्टी हो झाल्या पाहिजेत कारण सामना झाल्यानंतर असं होणार नाही तिथे दोघांना दोन ट्विल दिल्या एका गटाला एकच टू व्हीलर असणार आणि विषय संपवायचा तुमच्या तुमच्या स्तरावर संपवायचा विषय तसल काही होणार नाही मागच्या वेळी झालं कारण फॉर्च्युनर आहे मागचे ठार होते म्हणून आपलं ह्या गोष्टीला कुणीतरी गालबोट लागायला नको म्हण ते सगळ्यांनी निर्णय घेतला पण ह्यावेळी काही तसं होणार नाही दोन फॉर्च्युनर प्रत्येकाचा गैरसमज होतो की आपल्याला तीन जनरल एक आहे आणि त्यामुळं ते, ते, ते सुद्धा लगेच तोडगा काढून लगेच नावाला दुसऱ्या नाव दिलं पाहिजे आणि ही सगळी बक्षीस तिथे मैदानात कुणालाही बक्षीस दिलं जाणार नाही फक्त नाव तिथे जाहीर होईल बक्षीसांचं त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहिती की तीन चार कारणे एवढ्या टू व्हीलर तिथे देत असताना कुठली कुणाला जाते ही आयोजकांना पण आमच्या लवकर लक्ष देणार नाही त्यामुळे दोन तीस वेळ जाणार आणि त्यानंतर मग या बक्षीस वाटप होणार आहे ते मैदान असणार तीन फेऱ्याचं मैदान तुम्हाला मी ज्यावेळेस मैदान जाहीर होईल तुम्ही तिथे जाऊन तुम्हीच पाणी करून या की कुठं कशा पद्धतीने कुठे जनरलच्या स्पर्धा होणार आहेत कुठं काय म्हणजे गोष्टी बऱ्याच गोष्टी आहेत पार्किंग कुठं होणार श्वान कुठं होणार जनरलच्या स्पर्धेला बराच मोठा राऊंड असतो त्याचा सा, सात किलोमीटरचा राऊंड सा। आहे त्यांचा या प्रमुख प्रमुख उपस्थिती म्हणून कोण उपस्थिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब उद्योग मंत्री उदयजी सावंत साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी साहेब प्रमुख उपस्थिती असेल आणि जिल्ह्यातील आमदार खासदार शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि आसपासचे जिल्ह्यातील शिवसेनेचे पक्षाचे कारण शिवसेना पक्षाच अधिवेशन आपण बोलवतो त्यामुळे बाहेरच कोणी कोणी नसणार आहे आणि विशेष म्हणजे मित्रांनो दादांनी प्रेक्षकांसाठी गॅलरी सुद्धा केली करण्यात येणार आहे असं दादा मग म्हणाले गॅलरी साधारणतः किती असते आपल्या मैदानापासून मला वाटते सुरुवात झाली गेल्या महिन्यात त्यामुळे ह्या मैदान मध्ये गेल्या हे असणारच जेवढा पट्टा आपला जेवढा दुरी जायचा तेवढी इकडे एक हजार अकराशे फूट आणि त्या बाजूने एक हजार अकराशे फूट गॅलरी असणार आणि दोन साईडला दोन स्क्रीन असणार खालनं निकालाला आपण एक होती आणि खालनं जिथनं गाड्या सुटणार आहेत तिथे एक स्क्रीन लावणार म्हणजे बघणाऱ्याला सोयी झो व्हावं वरच्या लोकांना पण कळावं की खालची गाडी पुढं आहे पाठीमाग आहे ही सगळं लाईव्ह तिथे दाखवलं जाणार खालीनं पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार आणि निकाल पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार त्यामुळे बघणाऱ्यांना कुठलीही अडचण होणार नाही आणि त्या गॅडरीवर बसून किंवा उभा राहून कुठंही बघितलंय आणि स्क्रीनची साईज सुद्धा ह्यावेळेस वाढवली मला वाटते मागचे सोळा बाय काहीतरी चाळीस बाय सोळा होती ह्यावेळी पन्नास बाय वीस ची स्क्रीन अशा चार स्क्रीन मैदानात लागणार म्हणजे आपल्या पद्धतीला दोन लागणार स्क्रीन आणि जनरल पद्धतीला दोन स्क्रीन लागणार तसेच चार स्क्रीन टोटल टो टो मैदानामध्ये असणार धन्यवाद धन्यवाद